एक कोडं विचारू? जर तुम्हाला तहान लागली तर तुम्ही पिऊ शकता, जर तुम्हाला भूक लागली तर तुम्ही खाऊ शकता आणि जर तुम्हाला थंडी वाजली तर तुम्ही ते जाळू शकता. सांगा पाहू मी कोण?
मॅडम, लाकूड,
लाकूड खाऊ शकते का?
पाणी, पाणी नाही, जाळ, हात,
हाताला तू खातो? तहान भूक लागल्यावर
माणूस,
माणसाला खातो? भूक लागल्यावर माणसाला खातो?
कापड,
मेन कापड,
कापड खाता का?
मेन कापड खातो तू आणि पितो पण का मेन कापड? हा, जाळतो मेन कापडाला पण खात नाही, पित नाही ना.
मासा,
नाही. कोण सांगतंय? माकड नाही, ते झाडावर असतंय.
मध, मध,
हा, आणि आपण ते देवाला फोडत असतो. आ ए कसं कसं आहे का? भूक लागली तर आपण खातो, तहान लागली की नारळाचं पाणी पितो आणि जर आपल्याला थंडी वाजली तर आपण नारळ जाळतो आणि आपण शेकोटी करू शकतो.
नारळ,
म्हणजेच नारळ काय आहे? जरा डोकं चालवत जा ना बाई. हा, आता कसं ओरडायला? हं?